श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. हे बघा, डेकोरेशन केलेलं आहे, इथंच आहे जवळ आहे. जन्माष्टमी जी तिथे साजरी करत आहेत शेजारी, तिकडे चाललेलो आहोत. हे बघा, आलो आम्ही आता.
गुलाबी साडी शोभती अंगावर.
हे बघा, तिकडे साजरी करत आहेत.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, गडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, गडामाई बसली माझी चांदीचा महाल.
बाबा, हात बोट काढ इकडं. बोट काढ, बोट काढ.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, तेरे नीचे का चोट, चांदी की डाल पर.
हे बघा, अंधारात काही दिसत नाहीये. आलेलो आहेत परत आता घरी आलेलो आहे. हे बघा, जात आहे वरती, जात आहे रूममध्ये. बघून आम्ही परत आलेलो आहे आता घरी, रूममध्ये आलेलो आहे. मुलं झोपायला लागली म्हणून आले. हा रडावी लागला म्हणून परत आलो. हे बघा, मोठा मुलगा इकडे बसलाय. हा बी म्हणाला डोकं दुखा लागले माझं, म्हणून परत आलो. रडायला लागला. नमस्कार, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, शेअर करा. बाय बाय कर, बाय कर बाळा, बाय कर, बाय बाय.